सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी आणि चालू असलेल्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचा प्रयत्न मागील दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमांवर व्हिडिओ टाकून अधिकाऱ्यांना बोलून विनंती करूनही त्यांनी जे करायचे तेच केले. मागील चार दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला काही निरनिराळ्या हेडमध्ये काही निधी प्राप्त झाला आहे. त्यामध्ये शून्य चार नावाच्या हेडमध्ये आलेल्या पैशापैकी आठ टक्क्यांनी सर्वांचे पैसे काढले, समसमान वाटप करून त्यानंतर लगेच दोन दिवसांनी म्हणजे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सुट्टीच्या दिवशी चौदा करोड रुपये चार हेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला प्राप्त झाले आणि लगेच दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी ठराविक तीन ते चार लोकांना ते चौदा करोड रुपये वाटून टाकले. एकशे पंधरा करोड रुपये देणे असताना सुद्धा मर्जीतल्या ठराविक चार कंत्राटदारांना चौदा कोटी खिरापत वाटण्यात आली. अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला असून त्यांनी वरून पैसे देऊन पैसे आणलेत, त्यामुळे त्यांना आम्ही पैसे दिले. हा प्रकार परभणी जिल्ह्यातच नाही तर हिंगोलीमध्ये सुद्धा त्याच दिवशी पाच करोड आले. त्यातील एका कंत्राटदाराला दोन करोड आणि इतर तीन जणांना तीन करोड असे दहा मिनिटात देण्यात आले. हा प्रकार अनेक दिवसांपासून चालू असून मर्जीतील राज्यकर्त्यांना त्यांच्या मतदारसंघात जास्तीचा निधी देण्यात येतो. एकीकडे कंत्राटदारांच्या होत असणाऱ्या आत्महत्या व दुसरीकडे ठराविक धनदांडग्या कंत्राटदारांना वेगळा न्याय असे चालू राहिले तर आत्तापर्यंत दोन लोकांनी आत्महत्या केल्या. हे असेच चालू राहिले तर मला वाटतं दर चार दिवसाला एक कंत्राटदार आत्महत्या करेल. माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना कळकळीची विनंती आहे की आपण अशा प्रकारचा पक्षपात करू नये व यामध्ये जो कोणी अधिकारी दोषी असेल त्याला तात्काळ निलंबित करावे.
या प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडियाच्या साक्षीने आम्ही स्टिंग ऑपरेशन केल्याच्यानंतर कार्यकारी अभियंता जागेवर नाहीत, उपकार्यकारी अभियंता जागेवर नाहीत. शनिवारी सुट्टी असताना चौदा करोड रुपये झिरो चारच्या हेडमध्ये येतात आणि रविवारी पैसे काढून घेतले जातात. सगळेजण घरी बसून सगळी ऑनलाईन सिस्टम आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक मंत्री, गा सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. एकशे पंधरा कोटी रुपयाच्या अगेन्स्ट फक्त चौदा करोड रुपये वाटले जातात, ते तीन ते चार कंत्राटदारांना. त्याच्या आधी एक एल ओ सी आली, त्या एल ओ सीमध्ये आठ टक्क्यांना पैसे काढले आणि काल फक्त चार लोकांचे पाच पाच चार चार तीन तीन कोटी रुपये काढले आणि एक दहा मिनिटात सम शून्य करून टाकले. मी जे व्हिडिओ केले, व्हिडिओ प्रसार माध्यमावर टाकले, त्याचा काही परिणाम या गेंदडीच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना नाही. मित्रांनो, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, कंत्राटदारांना आणि या सगळ्या भ्रष्ट प्रशासनालाही विनंती करतो की तुमच्या या जाचामुळे बरेच लोक आत्महत्या करणार आहेत आणि मला माहीत नाही दोन कंत्राटदार मेले, मला वाटते दर आठ साल एक कंत्राटदार मरेल आणि हे असंच जर चालू राहिलं तर काही खरं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.